कर्जत नगर परिषद निवडणुकीत महायुतीची अनियमित विकासाविरोधात सुनियोजित विकासाची ग्वाही.
सार्वत्रिक निवडणुकीच्या 2019च्या निवडणुकीत रणसंग्राम कर्जत नगर परिषदेचा ह्या कृषी विश्व वृत्तवाहिनीच्या चर्चासत्रामध्ये आपल्याबरोबर सामील झालेत रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे चिटणीस सन्माननीय रमेशजी मुंडे साहेब, तदनंतर RPIचे ज्येष्ठ नेते मारुतीदादा गायकवाड, विभाग सचिव कोकण प्रांत आणि शिवसेनेचे शहर प्रमुख कर्जत शहर प्रमुख भालचंद्रजी जोशी साहेब. आम्ही या चॅनलच्या वतीने आमचे प्रतिनिधी आणि आमचा सर्व परिवार प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत करतो. ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण अर्थातच चर्चेला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न भालचंद्रजी जोशी साहेबांना आहे. या महायुतीतून शिवसेनेचा थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत असल्याने आपली प्रतिक्रिया काय असणार?
निश्चितच मला सांगायला अत्यंत अभिमान वाटेल की केंद्रात आणि राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI असं गठबंधन NDAच्या स्वरूपात असून तेच आम्ही कर्जतमध्ये कायम ठेवलेलं आहे. आणि गेल्या कालावधीमध्ये आमच्या युतीच्या सर्व नगरसेवकांनी उत्तम प्रकारे काम केलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावती आम्हाला लोकांकडनं, जनतेतनं मिळावी याकरता आम्ही परत एकदा या ठिकाणी युती करून निवडणुकीस सामोरे जात आहोत.
मुंडे साहेब, आपल्याला पुढचा प्रश्न विचारण्यात येतोय की भाजपमधून प्रथमच 6 उमेदवार महायुतीतून रिंगणात उतरले, काय सांगाल?
निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI आमचं गठबंधन झालं, जे केंद्रापासून राज्यामध्ये आहे. आणि अतिशय जे केंद्र आणि राज्यामध्ये ज्या प्रकारचं विकासाचं धोरण आमच्या ह्या सरकारने अवलंबलेलं आहे, त्याच धर्तीवर कर्जत शहराचा विकास व्हावा ह्या दृष्टीने आम्ही ज्या 6 जागा लढवतोय, एक अतिशय सुंदर कर्जत, सुशोभित कर्जत बनवण्याच्या दृष्टीने निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मारुतीदादा, आपल्याला पुढील प्रश्न विचारण्यात येतोय RPIच्या माध्यमातून. आपल्या सहकारी मित्र पक्षांबरोबर आपण नेहमीच एक पाऊल पुढे किंवा मागे टाकण्यासाठी कायमच तत्पर असाल किंवा आहात, त्याबद्दल याचं खरं वास्तव काय आहे?
केंद्रात आणि राज्यामध्ये जी केंद्रमंत्री आठवले साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका अशी आहे की शिवसेना, भाजप आणि RPI युती हे आपण सतत चालू ठेवू आणि चालू ठेवून मग आपण कर्जत नगरपालिकेमध्ये आपल्याला जरी 2 जागा मिळाल्या तरी आपण समाधानी राहा, पण येत्या नगरपालिकेचा इतिहास हा तुम्ही घडवून दाखवा, घडवून दाखवल्यानंतर मी तिथं तुमच्या स्वागताला येईन असा शब्द दिला आणि म्हणून RPIच्या सर्व कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतली की आपण BJP RPI Shiv Sena युतीमध्ये नगरपालिकेची निवडणूक लढू.
प्रश्न येतोय, ह्या रणसंग्रामात महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी तसेच नगराध्यक्ष शिवसेनेचा विराजमान करण्यासाठी मतदारांचं सहकार्य हे अनमोल असल्याने भविष्यातील कर्जतचं ध्येय काय असणार आहे?
खूप चांगला प्रश्न विचारला संपादक साहेब तुम्ही. मतदारांना गृहीत धरलं जात नाही, त्याचप्रमाणे आम्ही मतदारांना गृहीत धरलं जात नाही. मतदारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने आमचा प्रयत्न असेल. आणि गेल्या कालावधीमध्ये तुम्ही जर बघितलं, आत्ताचे आमचे जे विद्यमान नगरसेवक आहेत युतीचे, त्यांनी केलेलं काम असेल, म्हणजे आमच्या आत्ताच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील सौ सुवर्णाताई जोशी यांनी संपूर्ण कर्जतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांच्या समस्या चांगल्या पद्धतीने सोडवलेल्या आहेत. त्या सभागृहामध्ये असतील का त्या पातळीवर जाऊन सोडवलेल्या असतील, म्हणजे भर पावसामध्ये सुद्धा लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांनी काम केलेले आहे. तसेच आमचे नितीन सावंत आहेत, संतोष पाटील आहेत, त्याच्यानंतर यमुताई विचारे आहेत, अशोक ओसवाल आहेत, त्याच्यानंतर अरुणा वायकर आहेत, विनिता घुमरे आहेत, यांनी आपापल्या प्रभागामध्ये जी कामं केली. आत्ता जी <clears throat> Rashtrawadi काँग्रेसची कर्जत नगर परिषदेमध्ये सत्ता आहे त्या सत्तेमध्ये सुद्धा युतीच्या नगरसेवकांनी 80% विकास केलेला आहे. उर्वरित 20% विकास असेल तो सत्ताधारी राष्ट्रवादीने केलेला असेल. तुम्ही आता प्रसारमाध्यमं खूप ॲडव्हान्स झालेले आहेत. गुगलच्या माध्यमातून जरी तुम्ही त्या पद्धतीचा सर्वे केला किंवा नगरपरिषदेमध्ये जे ठराव झाले, ज्या प्रकारचा निधी आला, शिवसेनेचे मंत्री असोत किंवा भारतीय जनता पार्टीचे मंत्री असोत, MMRDचे अध्यक्ष देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांच्या माध्यमातून कर्जतला सुद्धा चांगल्या प्रकारचा निधी आलेला आहे. आणि मला अत्यंत सांगायला अभिमान या ठिकाणी असा वाटतो की 80% विकास या गेल्या कालावधीमध्ये आमच्या युतीच्याच नगरसेवकांनी केलेला आहे आणि तो घेऊन आम्ही ही नगरसेवक ही आता जी नगर पालिकेची निवडणूक आहोत त्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
मुंडेजी, आपणास पुढील प्रश्न येतोय की भाजपसाठी कर्जत बाजारपेठ म्हणजे मतदारांचं कोठार मानलं जात आहे, हे वास्तव उतरेल का?
नक्कीच उतरेल आणि भारतीय जनता पार्टीसाठीच नाही तर आमच्या भारतीय जनता पार्टी शिवसेना RPI युतीसाठीच ते कोठार आहे. कर्जत शहर मुख्य बाजारपेठ, तिथे व्यापारी वर्ग, अतिशय सुशिक्षित वर्ग, व्यापारी वर्ग आणि अन्य व्यावसायिक वर्ग तिथे आहे. हा नेहमी विकासाला प्राधान्य देणार आहे. हा मोदी साहेबांच्या विचारावर, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासावर एक प्रेरित झालेला हा मतदार आहे. आणि नुसता बाजारपेठच नाही तर ह्या संपूर्ण कर्जत शहरामध्ये नगरपालिकेच्या एरियामध्ये येणारा प्रत्येक मतदार हा या कर्जतमध्ये बदल घडवण्याच्या साठी उत्सुक झालेला आहे आणि तो तुम्हाला 27 तारखेच्या मतदानामध्ये निश्चितपणाने दिसेल.
साहेब, मला पुढील प्रश्न आपल्याला एक विचारायचा आहे. RPIला या निवडणुकीत 2 जागा शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढत असताना कार्यकर्त्यांमध्ये काय भावना आहेत?
कार्यकर्त्यांच्यामध्ये काही मनसंभ्रम भावना अजिबातच नाही, कारण मागच्या वेळेस आम्हाला राष्ट्रवादीने पराभव सहन करावा लागला आणि त्यामुळं आम्ही अशी भूमिका घेतली की आपण शिवसेनेच्या सिम्बॉलवर जर लढलो तरी आपल्याला काही नाराजी नाही, किंवा BJPच्या सिम्बॉलवर जरी कमलाच्या चिन्हावर आपण लढलो तरी आपल्याला काही नाराजी नाही. फक्त आपल्याला कर्जत नगरपालिकेचा विकासासाठी तो चिन्ह बाजूला ठेवून आपल्याला लढाई घ्यायची आहे आणि त्या लढाईला सामोरं जाताना मागच्या वेळेस आम्हाला पराभव सहन झाल्यामुळं आम्ही काही आमच्या लोकांच्या परिस्थिती गंभीर जाणवल्या, कारण आपल्याला नगरपालिकेमध्ये एक कॉपचा सदस्य आमच्या सुवर्णताई जोशीने हा मुद्दा मांडला आणि आम्ही बंटी जोशींच्याकडे हा म्हणणं मांडल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जरी पराभव सहन झाला असेल तरी आम्ही तुम्हाला एक कॉपचा सदस्य देतो. आणि त्याच टायमाला आम्ही निर्णय घेतला की येत्या निवडणुकीमध्ये आपण सामनेवाल्याला एक धडा शिकू आणि आपण एकत्र येऊ. म्हणून आम्ही पहिली युती आमची BJP बरोबर आहेच, पण शिवसेनेबरोबर आम्ही युती करून आम्ही हा ठाम निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला धनुष्यबाणावर लढतोय आणि आम्हाला कुठल्याही पद्धतीचा मनामध्ये काही शंका नाही की आमचे उमेदवार हे धनुष्यबाणावरती लढण्याच्या तयारीवरती आहेत. आता सुद्धा धनुष्यबाणाचंच चिन्ह आहे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये काही शंका नाही.
एक उच्च शिक्षित उमेदवार कर्जत नगर परिषदेसाठी दिल्याने शिवसेनेला हा गड सर करताना त्यांच्या अनुभवाचा लाभ होईल असे बोलले जात आहे, खरं आहे?
निश्चितच उच्च शिक्षित उमेदवार आहे, तसेच ओळखीचा चेहरा आहे, घराघरामध्ये चेहरा पोचलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेने त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निश्चित केलेला आहे. येत्या 27 तारखेला जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीत लोक आपलं मतदान युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णाताई जोशी यांना करून देतील असा मला विश्वास असतो. तसेच या कर्जत शहरामधले जे प्रलंबित प्रश्न आहेत, विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या लोकांनी पारंपरिक पद्धतीने मतदान केलं ते लोकंसुद्धा या ठिकाणी दुःखी आहेत. तुमचा संजय नगरचा भाग असेल, त्याच्यानंतर इंदिरानगरचा भाग असेल, नंतर कर्जत शहराला गुंडगा आणि भिसेगाव हा परिसर जोडलेला आहे, पण त्या रेल्वे लाईनमुळे त्या लोकांची कर्जतची नाळच तुटलेली आहे आणि त्याचा जो भुयारी मार्गाचा जो प्रश्न आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही सोडवू असा आम्हाला या ठिकाणी विश्वास वाटतो. आणि आमच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सुवर्णाताई जोशी यांनी 5 वर्षामध्ये नगरपरिषदेमध्ये जे काम केलेलं आहे ते लोकांच्या समोर देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि लोकांना ओळखीचा चेहरा आहे, तसेच त्यांचा शिक्षणाचा फायदा आणि त्यांचं हसतमुख व्यक्तिमत्व आणि ह्या त्यांच्या जमेच्या अत्यंत चांगल्या बाजू आहेत आणि आम्हाला या पद्धतीने विश्वास वाटतो की त्या नगराध्यक्ष म्हणून 28 तारखेला रुजू होतील.
भाजपमधून निवडणूक लढताना अनुभव असलेले उमेदवार म्हणून अशोकजी ओसवाल यांच्याकडे पाहिले जातं, परंतु त्याच प्रभागातून प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून माजी नगराध्यक्ष राजेश लाड उभे आहेत, त्यामुळे तिथे एक चुरस होणार असे चित्र आहे. काय सांगाल?
बघा, आमचे नगरसेवक आत्ताचे विरोधी पक्षनेते होते अशोकराव ओसवाल. भारतीय जनता पार्टीने आपल्यासमोर कोण उमेदवार होते याची कधीच तमा बाळगली नाही आणि मागच्या वेळेला सन्माननीय माजी नगराध्यक्षच शरद लाड आमच्या अशोकराव ओसवालांच्या समोर उभे होते, त्याही वेळेला आम्ही काही त्याची तमा बाळगली नाही. आणि ह्या वेळेला जरी आत्ताचे माजी नगराध्यक्ष राजेजी लाड असतील तरी म्हणजे आम्हाला घाबरून जाण्यासारखं काही नाही. मतदार हा सर जे आमच्या बरोबर आहे. प्रश्न कोण प्रतिस्पर्धी आहे हा नाही, कर्जतचा विकास तुम्ही कशा प्रकारे करणार आहात. साहेब, तुम्हाला सांगायची गोष्ट झाली तर 95 साली ज्या वेळेला कर्जत नगर परिषदेमध्ये पाण्याची योजना आणली, पाण्याची योजना आणत असताना त्यावेळेला युतीच्या सरकारने 100% अनुदानातून ती मंजूर करून घेतली. त्याच्यानंतर 95 नंतर जी योजना आहे त्याच्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजे. आज कर्जत शहर हे पुणा आणि मुंबईच्या मधलं असणारं स्टेशन आहे. कर्जतचा विकास ज्या पद्धतीने झपाट्याने होतोय, पण भविष्यातल्या येणाऱ्या वस्ती जी काय नागरी वस्ती वाढणार आहे त्याच्या प्रकार कुठल्याही पद्धतीचं नियोजन मग पाण्याचं असेल किंवा नदी कर्जतला लागून नदी गेलेली आहे त्या नदी संवर्धनाच्या माध्यमातून तिचा काय विकास करता येईल का, इथे ज्येष्ठ नागरिकांना नाना नानी पार्क सारखं किंवा एक चांगल्या प्रकारचं नाट्यगृह अजूनही जे आत्ताचं असणारं नगर परिषदेमध्ये ज्यांची सत्ता होती ते देऊ शकलं नाही. निश्चितपणाने ह्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, सिडकोचे अध्यक्ष आमचे ते रायगड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे आहेत, ह्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने आम्ही सर्व युतीचे शिलेदार एक चांगल्या प्रकारचं भविष्यातलं नियोजन शहर कसं बनवू असा आमचा नेहमीच प्रयत्न आहे. आमच्यासमोर कोण आहे याची आम्ही कधीच फिकर केलेली नाही.
गायकवाड साहेब, आपल्याला पुढचा प्रश्न येतोय की केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी दलित समाजाच्या उन्नतीसाठी दिवसरात्र एक करत विकासालाच प्राधान्य दिलं आहे. त्यामुळे सर्वस्वी मानून आपण कर्जत नगर परिषदेसाठी जे महायुतीत सामील झालात तर पुढचं ते तुमचं ध्येय काय असेल?
आमचं ध्येय असं असेल सर की मागच्या वेळेस 3 वेळा माजी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक म्हणून आमचे डालिमकर साहेब आणि दीपकजी मोरे साहेब हे दोन्ही सातत्याने आमच्या दलित वस्तीकडे बारीक नजरेने लक्ष ठेवून परिस्थितीला सामोरे गेले आणि मागच्या वेळी आमचा पराभव जेव्हा झाला त्यावेळेस आमच्या नगरपालिकेचे काही कामगार आहेत, त्या कामगारांच्यावर होणारा अन्याय म्हणजे त्यांना उपोषण करावा लागला किंवा त्यांना घरी बसावा लागला आणि त्यासाठी आम्ही ठोस भूमिका घेतली की आम्ही आता ह्या वेळेस शिवसेना BJP बरोबर युती करून आणि थेट आपला नगराध्यक्ष म्हणून सुवर्णताई जोशी ह्या 28 तारखेला तुम्हाला दिसतीलच असा आम्ही निश्चित ठराव केलेला आहे.
आपल्याकडे येतोय की ही निवडणूक प्रतिष्ठेची असल्याने महायुतीला हे आव्हान सहजपणे साध्य करता येईल असं ह्या कर्जत नगर परिषदेच्या रणसंग्रामातून काय सांगाल?
निश्चितच मला या ठिकाणी सांगण्यास अभिमान वाटतो की निवडणूक आहे आणि निवडणुकीचे काही गणितं असतात आणि ती गणितं आम्ही चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. थेट नगराध्यक्षाची निवडणूक असल्याने आम्ही जवळपास या बाबतीमध्ये 1 ते 1.5 वर्ष या कामामध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे आणि त्याचे रिझल्ट आम्ही आता चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये आमच्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व असेल किंवा प्रचारामध्ये आम्ही घेतलेली आघाडी असेल, आज आमच्या उमेदवार युतीचा उमेदवार सर्व घराघरांमध्ये पोचलेला आहे आणि मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की आमच्या नगराध्यक्षाच्या पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या अशा मध्यवर्ती रॅलीमध्ये न फिरता लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना विनम्रतापूर्वक आदर त्यांचा घेऊन त्यांचे चरणकमल स्पर्श करून आमचा उमेदवार त्यांच्या घराघरामध्ये पोचलेले ह्या बाबतीत आम्हाला सांगण्यास अभिमान वाटतो. म्हणजे लोकांचा त्यामध्ये चांगला प्रतिसाद आहे. तसेच आम्हाला कुठल्या प्रकारचं आव्हान वाटत नाही आणि आपल्याला ज्या लोकांचा आदर्श आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, छत्रपती संभाजी महाराजांचा असो की जिजाऊंचा आदेश असो किंवा त्या पद्धतीमध्ये त्यांनी जो रयतेच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य रयतेसाठी जो घालून दिलेले निकष आहेत की त्यांनी कुठल्याही पद्धतीची जातपात मानली नाहीत आणि त्याचेच पाईक होण्याचा प्रयत्न आम्ही या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या पद्धतीने आम्हाला त्या बाबतीमध्ये सांगण्यास अभिमान वाटतो. आणि आव्हान कुठल्या प्रकारचं आहे असं मला या ठिकाणी वाटतच नाही, कारण आमचा अजेंडा असा आहे, अनियमित विकासाच्या विरोधात युतीचा सुनियोजित विकास करण्यावर आमचा या ठिकाणी भर असेल. कर्जतमध्ये राहिलेले जे प्रलंबित प्रश्न आहेत, आता मगाशी मी ज्या पद्धतीने म्हटलं की बाबा संजय नगरचा प्रश्न असेल, इंदिरानगरचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर भिसेगावचा परिसराचा प्रश्न असेल, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वर्षानुवर्षे या कर्जत नगर परिषदेमध्ये सत्ता आहे आणि त्यांना मतदान करणारा आकुर्ले हा जो भाग आहे त्या आकुर्ल्यामध्ये पाण्याची टाकी बांधलेली आहे. त्या पाण्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी आजपर्यंत चढलेलं नाही. ते टाकीचं तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा, ते टाकी आताच खराब झालेली आहे. म्हणजे योजना आणली युती सरकारने, पण त्या युती सरकारने आणलेल्या योजनेचा बट्ट्याबोळ कसा करायचा त्याचाच प्रयत्न यांनी केलेला आहे. मी नगरसेवक असताना 70 लाख रुपये ती पाणी योजना तोट्यामध्ये होती, आज 1 कोटीच्या वरती ती योजना तोट्यामध्ये जात आहे. म्हणजे हा काय विषय काय? आता यांची जी शेवटची मिटिंग झाली, या शेवटच्या मिटिंगमध्ये सत्ताधारी पक्षांनी कोंढाणे धरणाचं पाणी कर्जतला मिळावं असा ठराव केला. आज जी तुमच्याकडे योजना आहे, पेज नदीचं पाणी 24 तास वाहतं, ती योजना तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवा, त्यांना हे द्या. म्हणजे विषय असा आहे की त्यांचा जो म्हणजे जो पाणीपट्टीचं बिल येतं, भागेले असलेले पाणीपट्टीचे धारक ह्यांचं ते गुणाकार भागाकार करतात आणि त्या पद्धतीची पाणीपट्टी लोकांना दिली जाते. म्हणजे हा सरासर अन्यायच आहे ना. आज मी नगर परिषदेमध्ये कुठल्या निमित्ताने गेलेलो असताना ह्याच्या जुने ST stand परिसरातले गृहस्थ आले होते, त्यांनी अर्ध्या लिटरची पाण्याची बाटली आणली होती, त्या बाटलीमध्ये 4 रुपये पाणी होतं. म्हणजे एवढं गढूळ पाणी होतं, म्हणजे लोकांची अक्षरशः फसवणूक चाललेली आहे. आणि त्याला या 28 म्हणजे 27 तारखेला ज्या निवडणुकामध्ये आहे लोक चांगल्या पद्धतीने उत्तर देतील. आज लोकांच्या बाबतीमध्ये चांगलं परिवर्तन झालेलं आहे आणि लोक त्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीचे उत्तर देतील असा मला या ठिकाणी सार्थ अभिमान आणि विश्वास वाटतो.
राज्याचे राज्यमंत्री तथा या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब व या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांत दादा ठाकूर यांनी प्रामुख्याने लक्ष दिल्याने ही निवडणूक परिवर्तनची ठरणार का?
निश्चितच एक चांगला प्रश्न विचारला तुम्ही. ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्यमंत्री आणि सिडकोचे अध्यक्ष आणि पनवेलचे आमदार, आमच्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी पहिल्यापासून कर्जत नगर परिषदेमध्ये या दोन्ही आमच्या नेत्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष दिलेलं आहे आणि त्यांनी लक्ष दिलं. एक लक्षात ठेवा, जिथे जिथे पालकमंत्र्यांनी लक्ष घातलं तिथे तिथे यशच आलेलं आहे. आणि आदरणीय पालकमंत्री आणि आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांतदादा ठाकूर यांनी निश्चितपणाने परिवर्तनाचीच नांदी कर्जतमध्ये यावी ह्या दृष्टिकोनातून एक चांगला निर्णय घेऊन आम्ही युतीच्या माध्यमातून निश्चितपणाने आमच्या नेत्यांच्या आदेशाने, नेत्यांच्या मार्गदर्शनाने ह्या कर्जतमध्ये परिवर्तन घडवणार, घडवणार म्हणजे घडवणारच.
दादा धन्यवाद. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन कर्जत नगर परिषदेचा रणसंग्राम या सदरामध्ये आपली उपस्थिती लागली. या जिल्ह्याचे रायगड जिल्हा चिटणीस रमेशजी मुंडे साहेब, RPIचे कोकण विभाग महासचिव सन्माननीय मारुतीदादा गायकवाड, कर्जत शहराचे शहर प्रमुख सन्माननीय भालचंद्रजी जोशी साहेब, मी पुनश्च एकदा आपला ऋण व्यक्त करतो आणि हे चर्चासत्र संपलं असं जाहीर करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.